पैठणी घेण्यासाठी तुम्हाला येवल्याला जावं नाही लागणार, तुम्हाला येवला पैठणी इथेच दादरमध्ये मिळून जाईल. ही साडी खूप सुंदर आहे. पहिलीच साडी जी दाखवली ते खूप आवडली आहे मला. वाव, व्हाईट ऑफ व्हाईट कलरच्या साड्या आलिया भट खूप नेसते आणि खूप सुंदर दिसतात त्या.
साड्या हां ही आहे
बुट्टी आहे आणि रेषा सुद्धा आहेत. तर हे पण थोडंसं हा आणि थोडा वेगळा प्रकार दिसतोय हा.
लाईनिंगमध्ये आता ट्रेनिंगमध्ये चालणारा पॅटर्न आहे. रेग्युलर बॉर्डर
दादरमध्ये अगदी स्वस्तात सुंदर डिझाईन्स आणि भरपूर कलेक्शन असणाऱ्या साड्या नेमक्या कुठे मिळतात हेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे.
मी व्हिजिट केलं दादरमधल्या पेथाणी या साड्यांच्या शॉपमध्ये. इथे पैठणी साडी, कांजीवरम, कांजीपूरम, बनारसी साडी आणि Partywear साड्यांची भरपूर Variety तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यांची Price Range अगदी 250 रुपयांपासून सुरू होते. दादर ईस्टच्या हिंदमाता मार्केटमध्ये दादासाहेब फाळके रोडला हे शॉप आहे.
So yes, let's go. So Pethani साडीजमध्ये आपण आलेलो आहे आणि इथे मला भरपूर साड्यांची Variety दिसतेय. माझ्यासोबत आता करण आहे आणि ते आपल्याला इथे गाईड करणार आहे आणि इथे काय काय कलेक्शन आहे ते दाखवणार आहेत. सो सर्वात आधी तर तुमचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मला सांगा तुमच्याकडे काय काय कलेक्शन आहे आणि कुठली रेंज म्हणजे कुठल्या रेंजपासून इथे साड्या स्टार्ट होत आहेत?
आपल्याकडे लाईट रेंजपासून साड्या आहेत.
ओके.
250पासून ते 15-16 ते 30 हजारापर्यंत आपल्याकडे Variety भेटेल.
ओके.
कांजीवरम भेटेल, पैठणी भेटेल, धर्मावरम भेटेल, बनारसी भेटेल, नऊवारी भेटेल, सर्व प्रकारच्या साड्या भेटेल.
अच्छा. ओके, म्हणजे साड्यांचे ऑलमोस्ट सगळे प्रकार आहेत.
हां,
सो आधी आपण काय करूया, सर्वात इथे जी स्वस्त रेंज आहे ना त्या साडीज बघूयात आणि मग नंतर जो प्रत्येक प्रकार आहे जसं की पैठणी, कांजीवरम किंवा ज्या प्रकारातल्या बनारसी वगैरे ज्या साड्या आहेत ना तो प्रत्येक प्रकार आपण बघूयात. सो चला.
ही आपल्याकडे स्टार्टिंगपासून साडी आहे.
ओके.
250पासून स्टार्टिंग रेंज भेटेल.
अच्छा.
त्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन्स, डिझाईन्स वगैरे भरपूर भेटतील.
ओके.
साऊथ पॅटर्नमध्येच आहे, स्टार्टिंग रेंजमध्ये आहे 250 रुपये.
हां हां हां. ही 250 रुपये आहे, राईट? ओके. सो छान पेस्टल कलर आहे, सुंदर कलर आहे हा, एकदम लाईट आणि म्युटेड.
त्याच्यामध्ये अशा व्हेरिएशन डिझाईन्स वगैरे भेटतील. आता ही 350ची रेंज आहे.
ओके. ओके. सो 250, 350 आणि मग तशी प्राइस वाढत जाते.
350. तसे पुढे पुढे थोडेसे डिझाईन जसे व्हेरिएशन घेणार तसे थोडी थोडी रेंज येईल.
हां हां हां. आणि यामध्ये वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन्स अवेलेबल आहेत, राईट?
त्यामध्ये कलर्स डिझाईन्स भरपूर भेटतील,
ओके.
पॅटर्न वगैरे पण भरपूर भेटतील असे त्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंजपासून आहे.
वा, सुंदर कलर्स आहेत आणि वेगवेगळे कलर्स आहेत. अगदी पेस्टल्सपासून ते ब्राईट कलर सुद्धा इथे अवेलेबल आहे. हा छान एकदम ब्राईट कलर आहे आणि पिंक आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन तर नेहमी सुंदरच दिसतं.
कॉटन बेसमध्ये चालेल तर कॉटन बेसमध्ये पण येईल.
वाव, ही कॉटन साडी आहे का?
कॉटनमध्ये, कल्याणी कॉटनमध्ये
कल्याणी कॉटन. ओके, हल्ली कॉटन साड्यांचा खूप ट्रेंड सुरू आहे, राईट?
ट्रेंड चालला आहे.
त्यामध्ये ही 990ची रेंज आहे.
याची प्राइस रेंज काय कॉटन साड्यांची? 990. ओके. आणि काही डिस्काउंट वगैरे अवेलेबल आहे का?
आता सेल चालू आहे, त्याप्रमाणे ह्याच्यावरती 1000पर्यंत घेणार तर 10% डिस्काउंट आहे. 1000च्या वरती घेणार तर 20 अप टू आहे, म्हणजे 30 आहे, 40 आहे, 50पर्यंत डिस्काउंट भेटेल.
ओके. ओके. सो यांच्याकडे आता सध्या मान्सून सेलसुद्धा चालू आहे, तर तुम्हाला भरपूर डिस्काउंटसुद्धा इथे मिळत आहेत. अजून काय काय कलेक्शन आहे?
हां, त्याच्यामध्ये कतान सिल्कमध्ये वगैरे पण पॅटर्न येईल असं.
ओके.
सॉफ्ट सिल्कमध्ये पण येईल.
ही सॉफ्ट सिल्क आहे.
सॉफ्ट सिल्कमध्ये हा चापून चोपून बसणार आहे, लाईट वेटमध्ये.
या एकदम अशा चापून चोपून बसत असतील ना साड्या? लाईट वेट आहेत.
हे लाईट रेंजमध्ये अशी व्हरायटी येईल. त्याच्यामध्ये अजून भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला.
ओके. हा कलर सुद्धा सुंदर आहे, असा वांगी कलर आहे हा, त्यामुळे उठून दिसतोय. ती कोणती साडी आहे?
आता हे पैठणीमध्ये, ही चंद्रकोर पैठणीमध्ये,
ओ सुंदर, चंद्रकोर पैठणी. एक्झॅक्टली, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे.
याच्यामध्ये सेल्फ पदर आहे,
ओके. पिंक आणि ग्रीनचं combination never Goes wrong, ते नेहमी सुंदरच दिसतं.
पिंक आणि green combination.
आणि हा छान असा ब्राईट पिंक आहे आणि हा ग्रीन कलर आहे, ते खूप उठून दिसतोय.
तर त्याच्यामध्ये एक येईल कलांजली पैठणी येईल,
वाव, हे असे फिरते कलर्स आहेत ना?
फिरते टोन. त्याच्यामध्ये शेड पण भरपूर भेटतील.
बरोबर. आणि पैठणीची स्टार्टिंग रेंज तुम्ही काय म्हणालात?
पैठणीची स्टार्टिंग रेंज 1500 पासून स्टार्टिंग आहे.
1500 पासून सुरुवात होती. ओके.
ट्रेडिशनल पैठणी येते आपली तशी.
राईट.
त्याच्यामध्ये अशी टर्निंग बॉर्डरमध्ये पण येणार आहे, लोटस बॉर्डर बोलतात त्याला
Okay. लोटस. ओके.
पैठणीमध्येच.
अच्छा, मग पैठणी आणि कमळ अशी डिझाईन आहे का?
हां,
ओके.
आता ही थोडीशी ट्रेडिशनलपेक्षा वेगळी बॉर्डर आहे, लोटस बॉर्डर बोलतात त्याच्यामध्ये.
हां, बरोबर. ओके. आणि ही मधली पण डिझाईन आहे, त्याच्यावरती बुट्टी आहे ना, ही बुट्टी आहे आणि रेषा सुद्धा आहेत.
बुट्टी आहे
तर हे पण थोडंसं हा, आणि थोडा वेगळा प्रकार दिसतोय हा.
लाईनिंगमध्ये, आता ट्रेनिंगमध्ये चालणारा पॅटर्न आहे. रेग्युलर बॉर्डर बुट्टीपेक्षा वेगळा आहे.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये ही कस्तुरी पैठणीमध्ये
वाव, हे पण कॉम्बिनेशन वा, ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट 3-4 कलर्स अवेलेबल आहेत.
3D कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि युनिक कॉम्बिनेशन, थोडे रेग्युलरपेक्षा वेगळे कॉम्बिनेशन,
मस्त, खूप सुंदर आहे हे. हा हा थोडासा पर्पल कलर आहे, जो फिरता कलर आहे. याचे काठ जे आहेत ते निळे आहेत, पदर जो आहे तो रेड आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पर्पल, ब्ल्यू, पिंक असं कॉम्बिनेशन मिळतं. म्हणजे भरपूर कलर्स आहेत या पैठणीमध्ये.
मल्टी शेड्समध्ये.
सुंदर.
ही त्याच्यामध्येच बघणार तर असे शेड्स वगैरे डिझाईन्स पॅटर्न भरपूर भेटतात.
अच्छा.
कॉम्बिनेशनमध्ये वेगवेगळे व्हेरिएशन भेटतील असे.
हम्म.
तर हा शेड वगैरे पण डिफरंट आहे, म्हणजे असं वेगळा शेड.
हम्म, हम्म, हम्म. ही डिझाईन पण वेगळी आहे, कलर्स पण याच्यामध्ये बरोबर आहेत. यांच्या ना प्रत्येक पैठणीमध्ये ना तुम्हाला खूप सुंदर असे कलर्स मिळत आहेत आणि पैठणीची डिझाईन आहे ती पण कलरफुल आहे. म्हणजे दोन कलर्स मेन तर आहेत, पण त्यांच्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळतील जे दिसताना खूप उठून दिसते. म्हणजे ही सुद्धा जी पैठणी आहे यामध्ये ब्ल्यू कलर आहे, मेहंदी कलरची जी पैठणी आहे, बॉर्डर याची पिंक आहे आणि मध्ये जी डिझाईन आहे ती ब्ल्यू पण मिळतंय तुम्हाला, इथे ग्रीन पण मिळतंय. सो भरपूर कलर्स तुम्हाला अवेलेबल आहेत, त्यामुळे ते साडीला अजून सुंदर लुक येतोय.
आता ही पैठणीमध्येच हा ट्रिपल मुनिया पैठणी आहे.
Wow, okay. Muniya म्हणजे पोपट असतो ना डिझाईनमध्ये?
हा पोपट असा, ही त्याची खासियत आहे.
येस, सुंदर.
ट्रिपल मुनिया पैठणी टिश्यू बॉर्डरमध्ये आहे.
बरोबर.
त्यामध्ये पण कलर्स वगैरे अवेलेबल भेटतील तुम्हाला, वेगवेगळे शेड्स वगैरे भेटतील.
हे पण सुंदर कॉम्बिनेशन आहे. बऱ्याचदा आपण मोर असलेली पैठणी विकत घेतो, पण मुनिया पैठणी पण खूप ट्रेंडमध्ये असतात. याच्यामध्ये सुंदर अशी पोपटाची डिझाईन असते. सो तुम्हाला काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर तुम्ही मुनिया पैठणी नक्कीच ट्राय करू शकता.
त्याच्यामध्ये प्युअर सिल्क वगैरे पण भेटेल तुम्हाला.
Wow, okay.
हस्तकला पैठणी आहे, हँडलूम सिल्क पैठणी आहे,
सो पैठणीचे ऑलमोस्ट सगळे प्रकार अवेलेबल आहेत इथे.
ऑलमोस्ट सर्व येवला पैठणी पण भेटेल.
ओह, म्हणजे आता पैठणी घेण्यासाठी तुम्हाला येवल्याला जावं नाही लागणार, तुम्हाला येवला पैठणी इथेच दादरमध्ये मिळून जाईल. आत्ता तुमच्याकडे अवेलेबल आहे का येवला पैठणीचं कलेक्शन?
हां भेटेल.
ओके.
आता हे येवला पैठणीमध्ये
वाव, ओके. हा कलर खूप वेगळा आहे आणि हे कॉम्बिनेशन पण सुंदर आहे.
हँडलूममध्ये येतो,
वेगळं आहे थोडं कॉम्बिनेशन, छान आहे.
त्यामध्ये पण शेड्स वगैरे भरपूर भेटतील तुम्हाला.
ओके, सुंदर. ही येवला पैठणी आहे ना, याची स्टार्टिंग रेंज काय आहे?
येवला पैठणी हे स्टार्टिंग रेंज घेणार तर 14,000पासून स्टार्टिंग रेंज येणार येवला पैठणीची.
14,000पासनं. ओके.
मग जसे पुढे जाणार तसे डिझाईन्सप्रमाणे त्यामध्ये व्हेरिएशन भेटत जाणार तुम्हाला वेगवेगळे.
ओके.
त्यामध्ये सेल्फ चालेल तर सेल्फमध्ये पण येतं.
सेल्फ म्हणजे काय?
सेल्फ म्हणजे आता हे कसं कॉम्बिनेशनमध्ये आहे ना, त्याच्यामध्ये थ्रूआउट एक सारखा साडीचा कलर येणार, बॉर्डर पण हा एकच कलरमध्ये.
हां हां हां. ओ नाईस, एकच कलर. ओके, सुंदर आहे हा कलर, खूप छान आहे. असा कुंकवाचा कलर असतो ना तसा लाल कलर आहे तो, खूप सुंदर आहे. आणि तिथली जी डिझाईन आहे ती पण खूप छान आहे, मोराची डिझाईन आहे याच्यावरती पण.
त्यामध्ये कॉम्बिनेशन वगैरे चालेल तर कॉम्बिनेशन वगैरे पण भेटेल असे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन डिफरंट येणार असे.
वा, ही जी मधली डिझाईन आहे ती अगदी नाजूक आहे, त्यामुळे ती खूप सुंदर वाटते. आणि इथे मस्त मोठे मोर.
हँडलूममध्ये येणार पूर्ण हँडलूम पैठणी.
अच्छा, ही हँडलूम, बरोबर, येवला पैठणी हँडलूम असते. हे पण कलर कॉम्बिनेशन यांच्याकडचे खूप सुंदर आहेत. अगदी वेगवेगळे जे आपण कदाचित विचार पण नाही करणार असे कलर कॉम्बिनेशन्स आहेत आणि ते दिसताना खूप सुंदर दिसत आहेत.
त्याच्यामध्ये पण कलर्स भरपूर भेटतील, प्रत्येक डिझाईन्समध्ये तुम्हाला शेड्स वगैरे भेटते.
भरपूर कलर्स मिळतील. आणि थोडी हेवी डिझाईन असलेल्या पण साडीज इथे आहेत आणि अगदी छान जशी या साडीला आहे अगदी नाजूक डिझाईन आहे.
त्यानंतर आपल्याकडे वेगळी व्हरायटी पण भेटेल, कांजीवरम भेटेल, साऊथ पट्टू सिल्क भेटेल.
ओके. हल्ली साऊथ साडींचा पण खूप ट्रेंड आहे.
खूप ट्रेंड चालला हे साऊथ कांचीपुरम सिल्कमध्ये पॅटर्न.
ओके.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स वगैरे अवेलेबल भेटतील वेगवेगळे.
मस्त. छान पेस्टल कलर आहे हा.
स्टार्टिंग रेंजपासून भेटेल.
ह्याची स्टार्टिंग रेंज काय?
ह्याच्या स्टार्टिंग रेंज घेणार तर 2-2.5 हजारापासून स्टार्टिंग, जसं पुढे जाणार 5,000, 6,000.
ओके.
प्युअर सिल्कमध्ये पण भेटेल, त्यामध्ये प्युअर जरीवाला व्हरायटी पण भेटेल.
जसं घेईल तसं आहे.
आता हे त्याच्यामध्ये हे प्युअर सिल्कमध्ये आहे, प्युअर पट्टू ब्रॉकेट कांचीपुरम सिल्कमध्ये.
वाव, हा कलर सुंदर आहे हा कलर. हे याला ब्रोकेड डिझाईन असं म्हणतात का?
हां, हे ब्रोकेट पॅटर्नमध्ये येणार, पूर्ण पूर्ण जरीचं काम असतं त्याच्यावरती.
हां, बरोबर. ब्रोकेड पॅटर्नमध्ये या छान साऊथच्या साड्याच आहेत आणि खूप सुंदर कलर आहे, अगदी छान उठून दिसणारे कलर्स आहेत. हे पण ब्रोकेड पॅटर्न आहे ना?
हे ब्रोकेट कांचीपुरममध्येच आहे.
कांचीपुरम.
ह्याच्यामध्ये मीनाकारी काम असतं, मल्टी शेड्सवालं काम असतं.
वाव, ओके, सुंदर. हे पण याच्यामध्ये ना असे छान ब्राईट आणि उठून दिसणारे कलर सुद्धा आहेत आणि असे पेस्टल कलर सुद्धा आहेत. त्यामुळे प्रत्येकाच्या आवडीनुसार इथे चॉईसेस भरपूर आहेत.
त्यामध्ये ट्रेडिशनल असे लाईट शेड्स वगैरे बुट्टी कन्सेप्टमध्ये चालेल.
लाईट शेड्स, बरोबर.
हे बुट्टी कन्सेप्ट कांचीपुरम सिल्कमध्ये.
ही पण कांचीपुरमच आहे का? ओके. म्हणजे ज्यांना ब्रोकेड डिझाईन्स हवे असेल त्यांच्यासाठी ब्रोकेडचं ऑप्शन पण आहे आणि कांचीपुरममध्ये ज्यांना थोडंसं सटल डिझाईन हवे असेल त्यांच्यासाठी छान सटल डिझाईन सुद्धा आहे आणि वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन्स पण आहेत.
त्याच्यामध्ये कांजीवरम सिल्क वगैरे पण भेटेल. बेसिक आपली कांजीवरम सिल्क येते, हे बेसिक पॅटर्न, हा बेसिक पॅटर्नमध्ये येणार.
ओके. हां, एकदम सिम्पल सोबर. सुंदर आहे ही पण साडी. कुठल्याही छोट्याशा कार्यक्रमामध्ये जाण्यासाठी सुंदर आहे हे. एकदम सटल दिसतंय, जास्त हेवी पण नाहीये.
त्यामध्ये डिझाईन्स वगैरे पण भरपूर भेटेल, असे डिझाईन्स पण भेटेल, बॉर्डर बुट्टीमध्ये कन्सेप्ट वेगवेगळे भेटेल असे.
कलर्स.
हे कांजीवरम सिल्कमध्ये off white shade south Indian.
हा ऑफ व्हाईट कलर आहे ना? south Indian साडीजमध्ये हा कलर खूप फेमस आहे. मस्त.
त्याच्यामध्ये सेल्फ लुक चालेल तर सेल्फ लुक पण भेटेल.
वाव.
हे व्यंकटगिरी सिल्कमध्ये,
ओके, सिल्कमध्ये आहे. नाईस. हा अगेन छान ब्राईट कलर आहे एकदम.
व्यंकटगिरी सिल्कचा प्रकार आहे.
वाव, पदर किती मस्त आहे याचा, भरजरी आहे एकदम. छान आहे पदर.
आता हे बनारसीमध्ये,
वाव, खूप सुंदर.
बनारसीमध्ये कतान सिल्कमध्ये, कतान सिल्क सॉफ्ट फॅब्रिक असतं सिल्क.
कतान सिल्क. ओके. एकदम भरलेली साडी आहे ती.
थोडंसं लग्न कार्यासाठी वगैरे.
लग्न कार्यासाठी वगैरे खूप सुंदर आहे.
त्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे, कलर्स वगैरे अवेलेबल भेटतील. थोडंसं त्याच्यावरती वर्क वगैरे घेणार तर थोडंसं हायलायटिंग वर्क वगैरे पण भेटेल.
नाईस. एकदम हेवी आणि रॉयल लुक देण्यासाठी हा पण कलर एकदम सुंदर आहे. वाव, पदर केवढा भरलेला आहे याचा, खूप सुंदर.
ब्लाऊज वगैरे पण असा तंचोईचा ब्लाऊज आहे त्याच्यावर.
वाव, ओके. ब्लाऊज पीस वरती पण पूर्ण वर्क आहे.
असा ब्लाऊज आहे, तंचोईचा ब्लाऊज आहे. थोडंसं हे पट्टू सिल्कमध्येच थोडंसं हायलायटिंग केलेलं वर्क आहे.
ही पण साडी सुंदर आहे. ज्यांना असा हेवी लुक करायचा असेल लग्नाला वगैरे जाण्यासाठी हे परफेक्ट ऑप्शन आहे. वाव, खूप छान. आता आपण पारंपरिक साड्यांचं सुंदर असं कलेक्शन बघितलंय. आता फेस्टिव्ह सीझन सुरू होतोय, श्रावण महिना आता येईल आणि त्यानंतर फेस्टिव्ह सीझनला सुरुवात होईल. त्यावेळेस तुम्ही या साड्या इथे येऊन नक्कीच घेऊ शकता. छान ऑप्शन्स आहेत इथे एक्सप्लोअर करायला, त्यामुळे फेस्टिव्ह सीझनसाठी तर तो ऑप्शन बेस्ट होता. आता आपण यांच्याकडे ना Partywear साड्यांचं पण सुंदर असं कलेक्शन आहे ते बघूयात. तुमच्याकडे काय काय रेंज आहे Partywear साड्यांची आणि काय काय कलेक्शन आहे?
Partywear घेणार तर 1000, 1200, 1500 जसं घेणार तसं भेटेल त्याच्यामध्ये.
ओके ओके.
त्याच्यामध्ये थोडंसं असं डिझायनर कन्सेप्टमध्येच आहे, अशा पॅटर्न्समध्ये.
वाव, ही साडी खूप सुंदर आहे. पहिलीच साडी जी दाखवली ते खूप आवडली आहे मला. वाव,
पूर्ण कन्सेप्ट असं पिट्टा वर्क आहे त्याच्यावरती थ्रू आउटमध्ये असे नेटमध्ये.
सुंदर. ही नेटमध्ये आहे ना?
त्याच्यामध्ये नेट सोडलं तर असं क्रेप सिल्कमध्ये पण भेटेल तुम्हाला.
ओके.
थोडंसं लुकवाईज वगैरे हेवी असेल ना त्याच्यासाठी वगैरे असं ऑप्शन्स भेटतील.
हा हा हा. वाव, हा डिझाईन आणि पॅटर्न सेम आहे, फक्त हे जे कापड आहे ते नेटचं आहे आणि हे कापड कसलं आहे?
नेटचं आहे, क्रेप सिल्कचं कापड आहे.
वाव, खूप. आणि हे पूर्ण through out the sari work आहे आणि एकदम हेवी वर्क आहे आणि वर्कची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. याच्यावरती हे आहेत, खडे आहेत आणि खूप सुंदर आहे. ही साडी तर खूपच सुंदर आहे, मला प्रचंड आवडली आहे.
त्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन पण भेटतील.
याची रेंज काय म्हणाले तुम्ही?
ही 10,000ची रेंज आहे,
ओके. आणि ही दोन्ही 12,000.
ही 12,000ची रेंज आहे.
ओके. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
कलर्स option भेटतील तुम्हाला.
ओके.
पेस्टल शेड्स चालतील तर पेस्टल शेड्स वगैरे पण भेटतील.
अच्छा.
पेस्टल शेड्समध्ये असे मोती वगैरे Shade वगैरे भेटतील यामध्ये.
Off white. वाव, सुंदर. ही पण साडी खूप सुंदर आहे.
युनिक डिझाईन असेल असे,
आलिया भट वगैरे जे आहेत अशा टाईपच्या साडी, व्हाईट ऑफ व्हाईट कलरच्या साड्या आलिया भट खूप घालते, नेसते आणि खूप सुंदर दिसतात त्या.
अशा टाईपच्या साड्या. हां,
त्यामुळे तुम्हाला जर ब्राईट ऑप्शन्स हवे असतील तर यांच्याकडे ब्राईट कलर्समध्ये सुद्धा ऑप्शन आहे आणि असे पेस्टल कलर, इंग्लिश colour जे हल्ली ट्रेंडिंग आहेत ते सुद्धा आहेत यांच्याकडे.
पेस्टल शेड तसे
सुंदर.
त्यामध्ये ही 10-12च्या आसपास आहे.
याची रेंज काय आहे? ओके.
म्हणजे ह्याच्यामध्ये लाईट रेंजवालेपासून पण भेटतील तुम्हाला, कमी रेंजवाले पण भेटतील.
अच्छा. ओके.
ही
हे जे कलर आहेत ना ते 90च्या दशकामध्ये, 80-90 मध्ये किंवा 2000 मध्ये जे मूवीज आल्या ना त्यामध्ये हे कलर खूप पाहायला मिळायचे आणि आता ते कलर परत येतात. काजल मोस्टली या प्रकारचे कलर नेसायची.
या प्रकारचे कलर्स
येस.
त्यामध्ये थोडंसं हेवी लुक चालेल तर हे पण आहे.
वाव, ओके.
जिमीचू पॅटर्नमध्ये आहे.
कुठला पॅटर्न आहे हा?
जिमीचू हे फॅब्रिक आहे, ते जिमीचूचं फॅब्रिक आहे.
जिमीचू. कसलं असतं ते एक्झॅक्टली?
एकदम ऑर्गन्झा सारखं फॅब्रिक असतं.
अच्छा.
त्याच्यावरती असं वर्क केलेलं असतं, पिठाचा वर्क केला.
वाव, ह्यावर पण भरपूर वर्क आहे आणि सुंदर आहे. त्याच्यामध्ये पण असे एकदम सटल कलर्स आहेत, एकदम लाईट कलर्स आहेत. याच्यामध्ये थोडासा असा बेज स्किन कलर दिसतोय, इथे पिंक कलर आहे, ब्ल्यू आणि खडे आहेत ह्याच्यावरती सुंदर, खूप छान. ह्याच्या जर तुम्ही काठ बघाल तर मणी सुद्धा आहेत आणि खडे सुद्धा आहेत, त्यामुळे ते दिसताना खूप सुंदर दिसते.
थोडंसं
मध्ये पूर्ण खडे आहेत इथे आणि इथे मणी आहेत आणि खडे आहेत.
डायमंड्स
खूप सुंदर. आणि याच्यामध्ये कलर्स आहेत?
कलर्स भेटतील याच्यामध्ये, कलर्स वगैरे अवेलेबल आहे.
ओके. पाटली पल्लू, वाव, हे वेगळं आहे काहीतरी, छान आहे.
पल्लू शोल्डर असं येणार आहे. आणि हे निऱ्यांमध्ये थोडीशी डिझाईन्स डिफरंट येईल अशी कॅटलॉग कन्सेप्टमध्ये वारली टाईपची डिझाईन्स येणार आहे
अच्छा. ओ नाईस. हा, किंवा जयपुरी, हा जयपुरी पॅटर्न वाटतोय हा.
जयपुरी पॅटर्नमध्ये.
तर हा जो भाग आहे तो निऱ्यांमध्ये येणार आहे आणि थ्रू आउट the साडीमध्ये ही डिझाईन असणार आहे, त्यामुळे नक्कीच काहीतरी युनिक आणि डिफरंट आहे. त्यामुळे तुम्हाला जर काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल आणि याच्यावरती छान जयपुरी डिझाईन सुद्धा आहे, त्यामुळे हे वेगळाच कन्सेप्ट आहे. इवन आता नवरात्री वगैरे सुद्धा येतील, त्यासाठी पण मला वाटतं हे परफेक्ट आहे, सुंदर आहे हे. याची रेंज काय आहे?
याची रेंज येईल 7490ची रेंज आहे.
ओके, सुंदर आहे. हा खूप वेगळा पॅटर्न आहे खरं तर, खूप छान आहे. आणि इथे जर ऑर्डर करायचं असेल तर ऑनलाईन वगैरे करू शकतो का आपण?
हा ऑनलाईन वगैरे दुकानाच्या शॉपवरती करू शकता माझ्या
ओके, सो नंबर वगैरे आहे का?
नंबर वगैरे आहे, व्हॉट्सअपवरती करू शकता ऑर्डर वगैरे.
अच्छा, तर व्हॉट्सॲप. ओके, सुंदर आहे. याच्यामध्ये कलर्स आहेत अवेलेबल?
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटतील, डिझाईन्स वेगवेगळे भेटतील, कॅटलॉगवाले कन्सेप्ट येणार आहे.
अच्छा, राईट राईट राईट, खूप छान. अशा प्रकारे पारंपरिक साड्यांपासून ते अगदी Partywear साड्यांसाठीचं दादरमधलं वन स्टॉप डेस्टिनेशन कोणतं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पैठणी साडीजमधलं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.